मराठी सृष्टीतून अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेते, लेखक, दिग्दर्शक क्षितिज झारापकर यांचे आज सकाळी दहा वाजता दुःखद निधन झाले आहे. क्षितिज झारापकर यांना कर्करोगाने ग्रासले होते. गेले कित्येक दिवस ते या आजाराशी तोंड देत होते. उपचाराला प्रतिसाद देतात अशी बातमी अनेक सेलिब्रिटीकडून ऐकायला मिळायची. पण कर्करोगाशी त्यांची झुंज आज पाच मे रोजी अपयशी ठरली. त्यांच्या अचानक निधनाच्या बातमीने कलासृष्टीत मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास क्षितिज झारापकर यांचे पार्थिव त्यांच्या दादर येथील निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी साडेतीन वाजता शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. क्षितिज झारापकर यांनी अनेक नाटक, चित्रपट तसेच मालिकांमधून विविधांगी भूमिका साकारल्या. क्षितिज झारापकर बऱ्याच प्रतीक्षेनंतर चर्चा तर होणारच या नाटकातून त्यांनी पुन्हा एकदा रंगभूमीवर पाऊल टाकले होते. बायकोच्या नकळतच या नाटकानंतर क्षितिज चित्रपटसृष्टीकडे वळले होते. त्याच दरम्यान त्यांनी नाटकाचे समीक्षक म्हणूनही काम केले. चर्चा तर होणारच या नाटकाचे स्क्रिप्ट वाचले आणि त्यांनी रंगभूमीवर पुन्हा पाऊल टाकण्याचे ठरवले. त्यानंतर मालिकेतही ते दमदार भूमिकेतून पाहायला मिळाले. स्वराज्य सौदामिनी, ताराराणी अशा मालिकेतून त्यांनी ऐतिहासिक भूमिका साकारल्या. करूया उद्याची बात हा क्षितिज यांनी दिग्दर्शनातील पहिला मराठी चित्रपट ठरला. त्यांच्यासोबत अनेक कलाकारांसोबत काम करण्याची संधी मिळाली होती.